नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय खमंग, खूप पौष्टिक आणि चविष्ट असा मुळ्याच्या चटक्याची रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे. ज्यांना मुळा आवडत नाही ते देखील आवडीने हा मुळ्याचा चटका खातात. चला तर मग बघूयात आता याची कृती. मुळ्याचा चटका किंवा मुळ्याची कोशिंबीर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी किसलेला मुळा. हा अगदी ताजा मुळा मी साल काढून किसणीवर किसून घेतला आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून मूग डाळ. मूग डाळ मी एक दीड तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घेतली आणि ती व्यवस्थित निथळवून घेतली आहे. यामध्ये पाणी राहायला नको, पूर्णपणे चाळणीवर ही निथळून घ्या. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण ही भिजवलेली मूग डाळ घालूया. चवीनुसार हिरवी मिरची. आता पाणी न घालता आपल्याला किंचित जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, ही मूग डाळ मी या प्रकारे किंचित जाडसर अशी वाटून घेतली. आता आपण ही काढून घेऊया. दाताखाली मध्ये मध्ये ही थोडी मूग डाळ खूप मस्त वाटते. तुम्ही मूग डाळीऐवजी हरभरा डाळ देखील घेऊ शकता. आता यामध्ये हा एक वाटी किसलेला मुळा घालूया. दोन टेबलस्पून खोवलेलं ओलं नारळ. ओलं नारळ घातलं की ह्याची चव खूपच मस्त येते. ओल्या नारळाऐवजी तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता, पण ओल्या नारळाची चव छान येते, त्यामुळे असेल तर ओलं नारळ घाला. चवीनुसार मीठ घालूया. अगदी चिमूटभर साखर. मिक्स करूया. ज्यांना मुळा आवडत नाही ते देखील आवडीने हा mulyacha Chatka खातात. अतिशय चटपटीत अशी रेसिपी आहे. फोडणीसाठी साधारण एक ते दीड टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया, जिरे, एक सुकी लाल मिरची घालणार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करू. यामध्ये चिमूटभर हिंग, अगदी चिमूटभर हळद घालूया. तीन ते चार कढीपत्त्याची पानं. ही फोडणी आपण यावर घालू. कोथिंबीर आणि चवीनुसार लिंबाचा रस घालूया.
नीट मिक्स करू. हिंग हळदीची फोडणी घातल्यामुळे खूप खमंग हा चटका लागतो. तुम्ही याला मुळ्याची मूग डाळीतील कोशिंबीर देखील म्हणू शकता. बघा किती सुरेख रंग याला आला. अतिशय चविष्ट आणि खमंग असा मुळ्याचा चटका किंवा मुगाच्या डाळीतील मुळ्याची कोशिंबीर तयार आहे. यामध्ये तुम्ही लिंबाऐवजी दह्याचा वापर करू शकता आणि मुगाच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ देखील वापरू शकता. खूप मस्त चविष्ट अशी रेसिपी आहे. ज्यांना मुळा आवडत नाही ते देखील आवडीने खातील. नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.